नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. आज सकाळपासूनच आपण पुण्याच्या पावसाचा आढावा घेतोय. आता देखील पुण्यामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय. खडकवासला धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. आता मी सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी परिसरामध्ये आहे आणि इथलं प्रसिद्ध असं विठ्ठलाचं जे मंदिर आहे ते आता पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर कालपासूनच खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात करण्यात येत होता आणि सकाळपासून संपूर्ण पुणे शहरामध्ये पूर सदृश पाहायला मिळते आणि तशीच दृश्य आज सकाळपासून आपण लोकमतच्या माध्यमातून बघतोय. खरं तर सतर्कतेचा इशारा पुणे शहराला देण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील या पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. सिंहगड रस्त्यावरील अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. पूर सदृश परिस्थिती जवळपास पुणे शहरामध्ये झालेली पाहायला मिळते. पुणे शहरातील कसबा येरवडा परिसर असेल, सिंहगड परिसर असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते भरलेलं पाहायला मिळतं आणि आता देखील पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यात अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात येतोय, कारण खडकवासला धरण साखळी जी आहे टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला याच्यातून ही सगळी धरणं जी आहे ती शंभर टक्के भरल्यामुळे आता हा प्रवाह पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात येतो आणि आता ही मुठा नदी जी आहे ती दुथडी भरून वाहताना आपल्याला इथली सगळी जी दृश्य आहेत ती पाहायला मिळत आहेत आज. आणि मोठ्या संख्येमध्ये पाण्याचा प्रवाह पाहण्यासाठी, नदीला आलेलं पाणी पाहण्यासाठी पुणेकर नागरिक देखील बाहेर पडलेले आहेत. खरं तर सतर्कतेचा इशारा पुणेकरांना देण्यात आलेला आहे. घरी राहा, सुरक्षित राहा अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र तरी देखील पुणेकर नागरिक जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये घरातून बाहेर पडतायत. हा सगळा जो पाण्याचा प्रवाह आहे तो अनुभवण्यासाठी सगळे पुणेकर जे आहेत मुठा नदीवर असणाऱ्या वेगवेगळ्या पुलांवरती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता देखील
हीच परिस्थिती या विठ्ठलवाडी परिसरामध्ये झालेली एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळे या.
हे जे पुणेकर आहेत, बघी जे आहेत, बघ्यांची जी मोठी गर्दी सध्या होताना दिसते त्याच्यावरती प्रशासन काही कारवाई करते की नाही, विनाकारण अशा परिस्थितीमध्ये लोक का बाहेर पडतात असा खरा तर एक प्रश्नचिन्ह जे आहे ते आता उपस्थित होताना दिसतंय. आणि हीच दृश्य ती सध्या आपण बघतोय की हे विठ्ठलवाडीचं जे विठ्ठल मंदिर आहे ते पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.
News घ्यायची ना तर मसन भूमीची घ्या. अवस्था त्याची बघा काय झाली. ही चांगली न्यूज आहे तुम्हाला. विठ्ठलवाडी मसन भूमी दाखवा तुम्हाला.